नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सप्टेंबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकार मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. सरकारकडून ही घोषणा सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. सूत्राच्या माहितीनुसार सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन ते चार टक्क्यांनी वाढ करण्याची शक्यता आहे. याआधी मार्च दोन हजार चोवीस महिन्यात सरकारने महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ केली होती. डिअरनेस अलाउन्सला महागाई भत्ता देखील म्हटलं जातं. सरकार आणि गैरसरकारी कर्मचाऱ्यांना रक्कम दिली जाते. वाढत्या महागाईच्या अनुषंगाने सरकारकडून कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या काही प्रमाणात टक्केवारी दिली जाते. महागाई भत्त्यामुळे मूळ वेतनासोबत घरभाडे भत्ता देखील जोडला जातो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात याबाबत योग घोषणा करण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्याची वाढ होण्याची होणार असल्याचं बोललं जात आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये सरकारने महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ केली होती. डी ए आणि डी ए डिअरनेस रिलीफ रिलीफमध्ये वर्षाला दोन वेळा वाढ होते. कोविड एकोणीस काळातील थकबाकी मिळणार. कोविड काळात महागाई भत्ता देण्यात आला नव्हता. दोन हजार वीस ते एकवीस सालापर्यंत सरकारने तब्बल अठरा महिन्याचा महागाई भत्ता दिला नव्हता. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याचा विरोध केला होता. यावरून केंद्र सरकार अनेक सवाल उपस्थित करण्यात आले होते. दुसरीकडे पावसाळी अधिवेशनात केंद्रीय मंत्री पंकज चौधरी यांनी महागाई भत्त्यावर मोठे वक्तव्य केलं होतं. सरकार महागाई भत्ता आणि डिअरनेस रिलीफच्या अठरा महिने थकबाकी देऊ शकत नाही असे ते म्हणाले होते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.